मित्रांनो, मोठं आणि एक आगळं वेगळं मैदान भ भरतंय जयंत केसरी kasegaon येथे. तर मित्रांनो, गुलाल बघू शकताय, आयोजन पूर्ण कमिटी आहे. तर पहिल्यांदा गुलाल कशाचा आहे, माझ्यासोबत आहेत अतुलजी, पूर्ण मैदानाचे आयोजक. गुलाल का का आहे अतुलजी तुमच्या अंगावर, पूर्ण तुमच्या टीमवर?
अ, सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. अ, हा गुलाल जर बघितला तर गेली तीन वर्ष झालं आम्ही जे जयंत केसरी म्हणजे ह्या मैदानाला तशी गेले तर बघायला गेलं तर परंपरा अगदी वीस वर्षाची आहे. वीस वर्षापासून अ, थोडंसं छोट्या स्वरूपात का असेना पण हे मैदान रितसर आणि पारदर्शक अ, मैदान सुरू आहे. पण गेल्या तीन वर्षापासून ह्या मैदानाला एक चांगली अ, प प्रतिसाद लोकांचा मिळाला आणि आम्ही वेगवेगळे अ, स्वरूप किंवा एक आगळं वेगळं मैदान घेण्याचा जो आमचा मानस होता त्या अनुषंगानं आम्ही काम करत गेलो आणि त्या अनुषंगानं काम करत असताना पहिलो पहिल्या पर्वामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच अशा वेगवेगळ्या संकल्पना तिथं राबवल्या. तसंच दुसऱ्या पर्वामध्ये आम्ही येताना वन बी एच के फ्लॅटची संकल्पना राबवली, जे घराचं स्वप्न होतं. मग ते घराचं स्वप्न पूर्ण करत असताना तो फ्लॅट अगदी त्याच्या नावावर करून देण्यापर्यंत त्याचं लागणारं स्टॅम्प ड्युटी असेल सगळ्या गोष्टी आम्ही अ, इथं सत्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसंच हे आता तिसरं पर्व आहे. मग तिसरं पर्व करत असताना इथं एक मोठ्या रकमेचं मैदान घेतलं. मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे त्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला समजून देण्यासाठी आम्ही थोडं यशस्वी झालो आणि आम्ही यशस्वी झाल्यामुळं अ, बैलगाडी संघटनेनं आम्हाला ह्या महाराष्ट्रातील अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे या महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील जे हिंद केसरीचे जे मैदान आहे, जसं पुसेगाव असेल, पेडगाव असेल, अ, माळशिरसचं मैदान असेल किंवा वडकीचं मैदान असेल, ही एक मानाचे मैदान आहेत आणि त्या मानाच्या मैदानासाठी आमच्या kasegaonच्या मैदानाचा देखील त्यांनी विचार केला आणि त्यांनी आज सकाळीच आम्हाला साधारण एक साडेदहा अकरा वाजता हा हिंद केसरीचा किताब बहाल केला आणि तो हिंद केसरीचा किताब बहाल केल्या केल्या आमच्या kasegaon नगरीमध्ये सगळे जे युवक आहेत, इथं राबणारे जे सगळे लोक आहेत त्यांना एक आनंदोत्सव झाला आणि त्या आनंदोत्सवामुळे हा गुलाल अ, तुम्हाला आमच्या अंगावरती दिसत आहे.
म्हणजे आता असं म्हणता येईल की सांगली जिल्ह्यात तर पहिलं हिंदकेसरी मैदान हे kasegaonमध्ये.
करेक्ट आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जसं तुम्ही बघितलं की सातारा जिल्ह्यामध्ये दोन मैदान आहेत, मी आता तुम्हाला सांगितलं, तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा अ, तुमचं ह्याच्यामध्ये प्रदीर्घ काळ मोठं काम आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये दोन मैदान आहेत, अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आहे, पुणे जिल्ह्यामध्ये एक आहे. तर सांगली जिल्ह्याला हा मान नव्हता आणि वाईचे आपले जे पैलवान आहेत किंवा शेवाळे आबा आहेत, आनंदराव मोहिते पैलवान आहेत, दत्ताभाऊ गायकवाड आहेत, प्रदीप राणा आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत या मंडळींनी थोडासा विचार केला होता की सांगलीला एक मान द्यायचा आहे, मग सांगलीला कुठल्या मैदानाला देऊया. तर मग इथली सगळी व्यवस्था वगैरे बघून त्यांनी सुद्धा विचार केला की बाबा ह्यांना देणंच आपल्याला योग्य होईल, अ, त्यामुळं तो सांगली जिल्ह्याला पहिला मान मिळालेला आहे.
बरं, आता हे मैदान झालेलं आहे हिंदकेसरी. हिंदकेसरी मैदान झालं की थोडी बक्षिसाची रूपरेषा सांगा. बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण एक मोठ्या रकमेचं हिंदकेसरी मैदान असं आपण म्हणूया.
हो हो हो
रक कसं रकमेचं असं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीनं असेल पूर्ण रूपरेषा?
ओके. येस.
आता मोठ्या रकमेचं हिंद केसरी मैदान म्हणता येईलच. आमचं जसं प्लॅनिंग होतं, मी तुम्हाला सांगितलं की गेल्या वर्षी one B H K flat ठेवलेला, मग ह्या वर्षी थोडं जमीन वगैरे असं काय करूया का, पण जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांनी थोडं आम्हाला सजेशन दिल्या, डायरेक्शन दिल्या की बाबा तुम्ही एक रकमेचं मैदान ठेवा, जेणेकरून जो दोन बैलगाडी मालक असतात त्यांना ते रक्कम व्यवस्थित डिवाईड कर करून घेता येईल. मग तो सगळा सारासार विचार करून आम्ही पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की बाबा ह्या वर्षीचं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान आणि हिंदकेसरीचे जे मैदानं होतात त्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान हे म्हणता येईल आपल्याला. तर ते पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट हे प्रथम क्रमांक आहे. त्याच्याबरोबर द्वितीय क्रमांक जो आहे तो तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट आहे, परत दोन लाख आहे, परत एक लाख आहे, सव्वीस हजार आहे, अशा अनुक्रमे सात बक्षीस आहेत.
बरं, प्रवेश फी वगैरे किती आहे त्याची?
आता प्रवेश बघायला गेलं तर तुम्ही बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे तुम्हाला माहिती आहे, लाख रुपयाला एक हजार रुपये प्रवेश फी असावी की हां एक बक्षिसाचा एक टक्का असावी असा संघटनेचा नियम आहे.
एक एक टक्का बक्षिसाचा एक टक्का.
गेल्या वर्षी पण आम्ही अगदी वीस लाखाचा फ्लॅट दिला, पण प्रवेश फी पाच हजारच होती. ह्या वर्षी देखील पाच लाख सोळा हजार बक्षीस आहे, पण आमची प्रवेश फी जी आहे ती फक्त तीन हजार रुपये आहे.
बरं, आणि प्रवेश फी नक्की कशी नाव नोंदणी आहे, ऑनलाईन आहे का प्रत्यक्ष, कशा पद्धतीने ते सांगा थोडं.
ऑनलाईन ऑनलाईन नाव नोंदणी आहे, क्यू आर कोड दिलेले आहेत, पाम्पलेट आहेत, सगळीकडे शेअर केलेलं आहेत. स मला वाटतं महाराष्ट्रातील जे सगळे बैलगाडी चालक मालक जे पळणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्यापर्यंत पोचलेले असतीलच. जर कदाचित कुणाकडे पोचले नसतील तर तुमच्या माध्यमातून ते आम्ही पोचतीलच ही मला खात्री आहे.
बरं, उद्या बैलगाडी नोंद होणार का का फक्त आजच्या दिवसापूर्वी, कसं असणार आहे नियोजन?
गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं की दुसऱ्या त्या दिवशी आम्ही कुठलंच काय ॲक्सेप्ट केलं नाही आणि ह्या वर्षी देखील सुद्धा जे काही बैलगाडी आहे ज्यांना नोंदी करायचं आहे त्यांनी आज संध्याकाळी अगदी सात आठ एक्स्ट्रीम स्टेजमध्ये नऊ वाजेपर्यंत सुद्धा आपण नोंदी घेऊ, पण आजच्या नंतर उद्या कुठल्याही परिस्थितीत ऑफलाईन नोंदी घेतल्या जाणार नाहीत.
कारण हे आता हिंद केसरी मैदान झाले, पहिलं चांगली परंपरा होती म्हणूनच या मैदानाचा आधार आदर ठेवून याला म मान दिलेला आहे हिंद केसरी. हिंद केसरी मैदान झालं की सगळी तयारी तयारी सगळी झाली ना जवळजवळ आत्ता?
तयारी आता तुम्ही इथं बघितलं तर सगळं तयारी तुम्हाला ऑलमोस्ट म्हणजे शंभर टक्के कंप्लीटच दिसत्या. अगदी इथं फाट्या ज्या असतील त्या फाट्यांच्या मधलं अंतर जरी बघितलं तरी पंधरा ते साडेपंधरा सोळा फुटाचं अंतर आहे फाट्यांच्या मध्ये. त्या फाट्या एकदम उत्कृष्ट रोलिंग म्हणजे पूर्ण सकाळपासून आता इथं रोलिंग चालू आहे एकदम. त्याच्याबरोबर इथं गॅलरीची व्यवस्था असेल, महिलांची व्यवस्था असेल, इकडं पुरुषांच्यासाठी गॅलरी असेल. इथं म्हणजे मॅक्झिमम अगदी लाख एक लाखापर्यंत जरी क्राऊड आलं तर त्याची सगळी अरेंजमेंट, त्याचं थांबण्याची व्यवस्था, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जे रात्री ज्या बैलगाड्या येतील, जे बैलगाडी मालक असतील त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांना त्यांच्या गुरांना बैलांना चाऱ्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, त्याच्याबरोबर फोर व्हीलर पार्किंग असेल, टू व्हीलर पार्किंग असेल, इथली सिक्युरिटीची यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्या यंत्रणा इथं अगदी हिंदकेसरी मैदानाला शोभेल अशा पद्धतीनं आम्ही उभा केलेल्या आहेत. आमच्या परीनं आम्ही मॅक्झिमम प्रयत्न केलेला आहे.
बैलगाड्याच्या दृष्टीनं जे मालक जे येणार आहेत त्यांना थोडं सांगा की निकाल कशा पद्धतीनं असतील, गट पास झाला, तुम्ही सीमेला बी काहीतरी बक्षीस ठेवले ते क थोडं सांगा कशा पद्धतीनं असेल.
आता गटपास मी आता वारंवार बाग प पाठीमागच्या पण सगळ्या इंटरव्ह्यू म मुलाखतीमध्ये सांगितलं की बाबा गटपास विजेता म्हणजे एक बैलगाडी चालक मालक तर काम करत असतोय, तो बैलगाड्या घेऊन येतोय, तो पळवतोय, त्याची तर खूप मेहनत आहेच आहे. पण तिथं माता भगिनी ज्या बैलासाठी कष्ट करतात, राबतात, त्या माता भगिनींना कुठंतरी एखादं बक्षीस मिळावं, एखादी भेटवस्तू मिळावी म्हणून आम्ही प्रत्येक गटपास विजेता बैलगाडी असेल ते दोन बैल असतात, त्या दोन्ही बैलगाड्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या करता दोन सेमी पैठणी देणार आहे. तर हा सेमी पैठणीचा कन्सेप्ट देखील आम्ही ह्या वर्षी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर फायनलमध्ये ज्या सर्व गाड्या राहणार आहेत ते जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांच्या कुटुंबियाकरता देखील आम्ही सेमी पैठणीचा कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. त्याच्याबरोबर तुम्ही गेल्या वर्षी बघितलं तर वन बी एच के फ्लॅटला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता, त्याचं तुम्ही ते दाखवण्याचं कामसुद्धा तुमच्या माध्यमातूनच जास्त झालेलं आहे. आणि त्या महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता आम्ही ह्या वेळेला देखील महिलांच्यासाठी एक वेगळी बैठक व्यवस्था केलेली आहे. आणि त्या महिलांच्या बैठक व्यवस्था करत असताना त्यांच्यासाठी सुद्धा लकी ड्रॉ पद्धतीनं पाच चांदीची जोडवी असतील, पाच पैठणी साड्या असतील किंवा वन ग्रॅमच्या ज्या ज्वेलरी आहेत अगदी वीस ग्रॅमपर्यंत वीस ज्वेलरी ह्या लकी ड्रॉ पद्धतीनं त्या महिलांच्यासाठी दिल्या जातील, ह्या ह्या निमित्त आपणास सांगू इच्छितो.
अजून महत्त्वाचं, निकालाच्या दृष्टीनं गटाला समान जर गाडी बसली तर कशा पद्धतीनं असणार आहे?
निकालाला जर समान जरी गाडी बसली तर अखिल भारतीय संघटनेचा जो नियम आहे त्या नियमाला अनुषंगानंच निर्णय घेतला जाईल. म्हणजे चिट्ट्या टाकून असेल किंवा काय, तर तो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाच्या अनुषंगाने निर्णय घेतला जाईल.
लॉबी टचचाही
लॉब तोच देखील अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत, आता वाईचे जसे पैलवान आहेत ते आहेत, त्या लोकांना सगळ्यांना इथे इन्व्हाइट केलेलं आहे आणि ती सगळे लोक इथं उपस्थित असणारच आहेत उद्याच्या मैदानासाठी, कारण हे सांगली जिल्ह्यातलं पहिलंच हिंद केसरीचं मैदान आहे. त्यामुळे ती सगळी लोक इथं उपस्थित असणार आहेत आणि त्यांनी जे घालून दिलेले नियम अटी आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत त्यानुसार ते निर्णय घेतले जातील.
जाता जाता बैलगाडी जे मालक आहेत, चालक आहेत त्यांना काय आवाहन कराल, कारण हिंद केसरी मैदान आहे म्हणून म्हटलं.
बैलगाडी चालक मालक जे आहेत त्यांना माझं ह्या निमित्तानं एवढंच विनंती आणि आग्रहाचं निमंत्रण असेल की बाबा तुम्ही गेली वर्ष दोन वर्ष झालं बघताय की आम्ही आमच्या परीनं मॅक्झिमम चांगल्यातल्या सर्वोत्कृष्टमधल्या सर्वोत्कृष्ट शर्यती घेण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. पण त्या शर्यती चांगल्या कधी होणार जर तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद असेल तर. तुम्ही लोक जर इथं बैलगाड्या घेऊन आला तर त्या मैदानाला एक चांगलं स्वरूप येणार आहे. तर महाराष्ट्रातील तमाम चालक मालक बैलगाडी संघटना ज्या आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून जरी येणाऱ्या मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथल्या जरी बैलगाड्या चालक मालक असतील त्यांना माझं हेच सांगणं असेल की तुम्ही जास्तीत जास्त नोंदी कराव्या, जेणेकरून आमच्या ह्या हिंदकेसरी मैदानाला आणखी चांगल्या पद्धतीचं स्वरूप येईल.
मित्रांनो, बघू शकता मैदानाची तयारी तर उत्कृष्टरित्या झालेली आहे. थांबाय जागा व्यवस्थित आहे, सगळी तयारी झालेली आहे. फाटी तर अतिशय चांगल्या झालेत आणि काही अडथळाजन्य स्थिती नाही आहे. पुढं ॲम्ब्युलन्सची सोय आहे, सगळी सोय केलेली आहे. तर आता बैलगाडी जे चालक असतील, मालक आहेत, ह्यांच्या दृष्टीनं पळण्याची फाटी कशी आहे ते आपण एका बैलगाडी मालकाकुंड विचारूया की फाटी कशा पद्धतीने आहे, कुठल्या बैलाला साधील, कशा पद्धतीनं ही फाटी असणार आहे. मित्रांनो, फाटीची आपण माहिती घेऊया. माझ्यासोबत आहेत अ, एक हिंद केसरी बैल झाला वाघऱ्या याचे मालक रामभाऊ पाटील शेणे. दादा नमस्कार.
नमस्कार.
क- कशी आहे फाटी, काय आहे, कशा पद्धतीने सांगा.
फाटी एक नंबर आहे.
हं.
रुंदी आपली पंधरा फूट आहे, पंधरा ते साडे पंधरा फूट आणि ही जी रो- लांबी आहे साडे नऊशे फूट.
हं. हं. आता आपण अ, ब थोडं बसून सांगा, कारण जे अ, महाराष्ट्रातील भरपूर अ, आता बैल येणार हिंद केसरीचा मान असल्यामुळे कशा पद्धतीनं ही अ, एकदम अ, मातीचं रान आहे, तर अ, कशा पद्धतीनं हे अजून पळण्यासाठी मदत देईल वय सांगा आम्हाला.
हे काळ्या मातीचंच रान आहे, खसाच्या बैलाचंच काम आहे चांगलं. आणि रान आता ही कठीण जर असलं तर रोलर फिरवून कठीण केले रान हे.
हं.
त्यामुळं रान चांगलं आहे पळायजोगं.
हां, म्हणजे ओरिजिनल जो कस असेल बैला तो तो हिंद केसरी.
ओ कसं असेल त्याच बैलाचंच काम आहे हे. हा हिंद केसरीचा किताब होईल तो.
हं. तुम्ही काय सांगाल दादा, अजून तुमच्या म- अनुभवानुसार कशा पद्धतीनं असणार आहे हे- हे रान आहे ते सांगा.
रान हे पळायला चांगलंच आहे.
हं.
बाकीचे काही म्हणजे पळण्याची काही अडचण नाही किंवा बाकीचे बैलाशी लागण्याची किंवा बाकीचं काही इकडे तिकडे सरकण्याची काही अडचण येणार नाही.
हं. मातीचं रान आहे पण एकदम प्लेन केले.
एकदम प्लेन केलेलं आहे. पाणी मारून शना रो रोलर फिरवून शना हे केलेलं आहे आणि भरपूर म्हणजे पळायला भरपूर चा चांगलं आहे.
बरं मित्रांनो, पुन्हा एकदा मी दाखवतो. फाटी जवळजवळ पंधरा फूट आहे आत, आतली आपण म्हणू रुंदी, आणि अशी साडेनऊशे फूट आहेत, मोठी फाट आहे. आणि जसं ह्यांनी सांगितलं की बघा एकदम मातीचं रान, अं, बैलांचं काम आहे, वासरांचं, जी कसाची वासरं आहेत बैल आहेत त्यांच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आणि शेवटी तो दिवस तो क्षण अं, प्रत्येक अं, बैलाचा जुळून आला तर नक्कीच अं, कासेगावचा होणार ह्या वर्षी हिंदकेसरी. तर मला सांगा, कासेगाव नगरी जे जे सांगली जिल्ह्यातील जे पहिलं हिंदकेसरी मैदान भरते, कोण होईल हिंदकेसरी, कमेंट्समध्ये सांगा.